महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणाऱ्या कोल्हापूरच्या राजकारणाचा पॅटर्न नेहमीच वेगळा असतो. इथल्या राजकीय समीकरणांचा अंदाज कुणालाच लागत नाही. आजही कोल्हापुरात हीच स्थिती आहे. लोकसभा, विधानसभा असो किंवा मग जिल्हा बँक आणि गोकुळसारख्या संस्था, इथलं राजकारण नेहमीच चर्चेत. आता कोल्हापूरचं राजकीय विद्यापीठ समजल्या जाणाऱ्या कागलचंच पाहू. कट्टर राजकीय विरोधक असणारे मंत्री मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे एकत्र आलेत. या महाशक्तीच्या हालचालींमुळे कार्यकर्तेही चक्रावलेत, पण या सगळ्यामागे कोणती महाशक्ती आहे याचीही चर्चा सुरूच आहे. कागलप्रमाणेच कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय चकवा देणाऱ्या आघाड्यांचा सिलसिला सुरू आहे. तत्व, विचारधारा बाजूला ठेवून शाश्वत विकासावर चकार शब्दही न काढता केवळ सत्ताकारण आणि स्वार्थ साधण्यासाठी या आघाड्या होत असल्याचं चित्र आहे. जिल्ह्यातील चकवा देत एकत्र आलेल्या आघाड्यांवर एक नजर टाकूया. चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्यासह भाजपला रोखण्यासाठी इतर आघाड्या एकत्र आल्यात. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेत, त्यांना काँग्रेसनेही पाठिंबा दिलाय. अनेक वर्षे एकमेकांविरोधात लढणारे गट अचानक एकत्र आल्यानं जनतेला समीकरणं समजेपर्यंत पुन्हा बदलत आहेत. शिरोळ तालुक्यावर नजर मारायची झाल्यास यड्रावकर गटानं आलात तर सोबत, नसाल तर शिवाय अशी भूमिका घेतल्यानं भाजप, अजितदादा राष्ट्रवादी व इतर मित्र पक्षांची गोची झाल्याचं चित्र आहे. इथं त्यांनी भाजप विरोधातच शड्डू ठोकल्याचं चित्र आहे. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना एकत्र येऊन निवडणूक लढवण्याच्या हालचाली गती घेऊ लागल्यात. मुरगुडच्या राजकारणाचा विचार केल्यास भाजपचे प्रवीणसिंह पाटील असतानाही शिंदे गटाकडून प्रवीणसिंह पाटील यांच्या पत्नी सुहासिनी देवी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे. माजी खासदार संजय मंडलिक यांनीही इथे चकवा दिलाय आणि युती करत एकत्र मुश्रीफ आणि राजे गटानं आम्हाला फसवण्याचं काम केल्याची खंत बोलून दाखवली आहे. गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये जनता दल, जनसुराज्य व भाजप अशी आघाडी आकाराला आली असून यांचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजितदादा गटाला मात्र आश्चर्यकारकपणे एकाकी पडण्याची वेळ आली आहे. अर्थात मुश्रीफ कागलप्रमाणे राजकीय धक्कातंत्र वापरत Sharad Pawar गटाशी हातमिळवणी करून खळबळ उडवून देऊ शकतात. तशा हालचाली गडहिंग्लजमध्ये सुरू आहेत. पन्हाळा नगर परिषदेसाठी आमदार विनय कोरे यांनी जनसुराज्य, भाजप आणि शिवशाहू आघाडीला एकत्र घेत आघाडी केली आहे. मोकाशी आणि भोसले गट हे कालपर्यंत पन्हाळ्याच्या राजकारणात पारंपरिक प्रतिस्पर्धी होते, पण विनय कोरे यांनी त्यांचा मिलाफ घडवून आणत पन्हाळ्यातील राजकीय हालचालींची दिशाच बदलून टाकली आहे. या आघाड्यांमुळे महायुती आणि महाविकास आघाडीसारखी पारंपरिक समीकरणं अपवाद वगळता जिल्हाभरात फुटली आहेत. हातकणंगलेत तर नगराध्यक्षपदाचा तिढा न सुटल्याने सर्वच पक्ष स्वबळ आजमावणार आहेत.
त्यामुळं महायुती, महाविकास आघाडी असं कोणतंच समीकरण इथं राहिलेलं नाही. थोडक्यात सांगायचं तर कोल्हापूरच्या या निवडणुकांमध्ये सत्तेसाठी आणि प्रतिस्पर्धकाला पराभूत करण्यासाठी राजकीय तत्वांना तिलांजली देण्यात आली आहे. त्यामुळं इथं कोण कोणाला चकवा देतंय आणि कोण कोणाचा काटा काढतंय हे कळायला मार्ग नाही. कोल्हापुरात सहकार रुजल्यानं निवडणुका इथल्या प्रत्येकाला नव्या नाहीत. त्यामुळं निवडणुकीची हलगी वाजायला लागली की इथं अंगात यायला वेळ लागत नाही. मात्र एक या सत्तेच्या सारीपाटात विकासावर बोलणारा, आपलं व्हिजन घेऊन मतं मागणारा नेता किंवा उमेदवार तुमच्या नजरेत आला तर आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.